श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक चार September. आजचे बोधवचन. सर्व सृष्टी रामरूप दिसणे हेच भक्तीचे फळ आहे. श्रीराम. गणेशोत्सवाच्या वेळी गणेशाच्या विविध मूर्ती दिसतात. ती मूर्तिकाराची किमया आहे. शाडू, विविध आकारांचे साचे, नाना रंग, कुंचले इत्यादी साधने वापरून मूर्तिकार मूर्ती बनवतो. साहित्य निर्जीव आहे. कलाकाराच्या प्रतिभेचा विलास मूर्तिरूपाने साकार होतो. त्याप्रमाणे अष्टधा प्रकृतीपासून विश्वाची रचना भगवंताने केली. भगवंताच्या चैतन्यरूपी प्रतिभेची ती किमया आहे. विश्व म्हणजे भगवंताचा चिद्विलास होय. दृश्याच्या मागे असलेल्या अदृश्य भगवंताचा साक्षात्कार संत महात्म्यांना झालेला असतो. मूर्तीवरून संतांना मूर्तिकाराचे ज्ञान होते. मूर्तातून अमूर्ताला पाहणे म्हणजे ज्ञान, मूर्ताला पाहणे म्हणजे अज्ञान. भक्त हा ज्ञानी असतो. विविधतेत तो एकता अनुभवतो. भक्ताचा देह आणि विश्व यांची मूलद्रव्ये एकच आहेत. त्यामुळे स्थूलदेहातील जीव आणि विश्वातील शिव एकच आहेत अशी व्यापक दृष्टी ज्ञानी भक्ताची असते. त्याचा देहभाव आपोआप गळतो आणि तो विश्वाचा एक भाग बनतो. भक्ताचे शरीर जरी तेच असले तरी अंतरात तो बदललेला असतो. त्याची देहबुद्धी वासनेतून निर्माण झालेली असते. वासना विकारांनी त्याला सोडलेले असते. मनाचा लय विश्व मनात झालेला असतो. त्याच्या दिव्य दृष्टीला एका भगवंताच्या लीलेचाच प्रत्यय येतो. त्याचा आपपरभाव जातो. ईश्वरच जणू संतरूपाने साकार होतो. जगावर उपकार करण्याकरताच तो उरलेला असतो. त्याचा देह पंचभूतांचाच असतो, परंतु त्याचे मन विश्वव्यापी झाल्यामुळे देहातील पंचभूतेही विश्वव्यापी होतात.
आकाश हे विश्वावर छत्र धरते. वायू विश्वव्यापी आहे. तेजही आपपर भाव ठेवत नाही. पाणी सगळ्यांची तहान भागवते. भूमी चराचराचा आधार आहे. त्याप्रमाणे भक्ताचे वर्तनही समान असते. अमंगळ भेदांचा स्पर्शही त्याला होत नाही. तो फक्त सर्वाभूती भगवंत पाहतो. जे जे भेटे भूत ते ते जाणीजे भगवंत. हा भक्तियोग का भक्तिपंथ निश्चित. जाण माझा हा असा भाव भक्ताच्या मनात असतो. कबीर म्हणतो, ज्यास न जन्म न मरणही तो स्वामी मी दास, सर्व जगा जो निर्मितो मी मज अर्पित्यास. करता केवळ तूच रे माझे न काही त्यात, मी जे केले त्यातही केवळ तुझाच हात. असा भक्त आत बाहेर भगवंतमय झालेला असतो. त्याला सर्वत्र भगवंताचाच हात दिसतो. परमानंद भगवंताशिवाय दुसरा अनुभव भक्ताला येत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती, व्याघ्रही न खाती सर्पतया, विष ते अमृत आघात ते हित, अकर्तव्य नित होय त्यासी. दुःख ते देईल सर्व सुख फळ, होतील शीतळ अग्निज्वाळा. आवडेल जीवा जीवाची ये परी, सकळा अंतरी एक भाव. तुका म्हणे कृपा केली नारायणे, जाणी जेत येणे अनुभवे. आणखी एका अभंगात ते म्हणतात की सर्व प्राणीरूप आणि आकारांनी वेगळे असले दिसले तरी एकाच भगवंताची ती रूपे आहेत, असा अनुभव मला यावा. विश्वास तो खरा मग पांडुरंग कृपेचा, माझी कोणी न धरो शंका. विश्व हो का निर्द्वंद्व, तुका म्हणे जे जे भेटे ते ते वाटे मी ऐसे. असा अद्वैत अनुभव यावा ही भक्ताची इच्छा असते. लौकिकातील आणि अलौकिकातील घटनांमध्ये भगवंतच कर्ता असल्याने तो सुखदुःख, यश अपयश यापासून अलिप्त असतो. सर्व विश्व हे सुखमय आणि आनंदमय असल्याचा त्याला अनुभव येतो. भगवंताच्या न्यायशासनावर त्याचा विश्वास असतो.
थॉम्सन एडिसन वृद्ध झाला होता. जन्मभर संशोधन केलं, ती प्रयोगशाळा आगीत सापडली. एका बाजूला उभा राहून शांतचित्ताने ते दृश्य पाहताना तो त्याच्या मुलाला म्हणाला, हे बघायला तुझ्या आईला बोलव. असे दृश्य पाहायला वारंवार मिळत नाही. केवढी ही अलिप्तता! ईश्वरावर श्रद्धा असल्याने, ईश्वरच कर्ता असल्याच्या भावनेने ही अलिप्तता येते. सुखदुःखात ईश्वरच जाणवतो, ईश्वरच दिसतो, म्हणून सर्व सृष्टी रामरूप दिसणे हे भक्तीचे फळ आहे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.